नमस्कार, मी स्मिता साठे दीक्षित. मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण लहान मुलांपासून अगदी आजी आजोबांच्यापर्यंत आवडेल अशी सोपी, सुटसुटीत, पटकन होणारी, खुसखुशीत आणि चटकदार अशी पुरी बनवणार आहोत. ही पुरी खाऊनही ती कसली आहे हे पटकन ओळखता येत नाही, अशी पुरी आज आपण बनवणार आहे, लब्बाड पुरी. पण त्यासाठी आपल्याला माझ्या किचनच्या बाल्कनीमध्ये जावं लागेल. चला तर मग. सध्या माझ्या बाल्कनीमध्ये पुदिना खूप सुंदर आलेला आहे आणि मग मी विचार केला की ह्या पुदिन्याचं काय करता येईल बरं, आणि मग एक कल्पना सुचली आणि मग तयार झाली लब्बाड पुरी, पुदिना पुरी. चला मग पुरीची लब्बाडी काय आहे ते बघूया. आणि त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. हा 1 कप पुदिना आहे आणि जवळजवळ तेवढीच कोथिंबीर आहे, नंतर हिरवी मिरची आहे, इथे जिरेपूड आहे, चाट मसाला आहे, काळं मीठ घेतलेलं आहे, लिंबाचा रस, आलं आणि लसूण. लसूणच्या मोठ्या आहेत पाकळ्या 4-5 घेतल्या. आणि शिवाय आपल्याला हे कणिक घेतलेली आहे, म्हणजे गव्हाचं पीठ 2 कप घेतलेलं आहे आणि आपल्याला तेल लागणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. चटकमटक पुरी, पुदिना पुरी. सुरुवातीला आपण पुदिना, कोथिंबीर, मिरची हे सगळं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तर आता ह्याच्यात मी पुदिना, कोथिंबीर, आलं, लसूण, चाट मसाला, लिंबाचा रस आणि काळं मीठ घालून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला ह्याच्यामध्ये ऑइल घालायचं आहे की जी त्यामुळं कलर हा बदलत नाही. ह्याच्यात मी आता थोडंसं पाणी घालते. आणि परत एकदा फिरवून घेते. आता हे असं आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता इकडे मी कढईमध्ये 2 चमचे तेल तापायला ठेवते. ते आपल्याला कणकेमध्ये घालायचं आहे. आता हे तेल आता तेल तापलेलं आहे. मी ते आता कणकेमध्ये घालून घेते. हे घालून चांगलं आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यात थोडंसंच मीठ घालायचं आहे, कारण चाट मसाल्यामध्ये मीठ आहे, शिवाय आपण चटणीमध्ये खडे मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आता ह्याच्यामध्ये मी अगदी थोडंसंच मीठ घालणार आहे. आता हे सगळं वाटण मी या कणकेमध्ये घालून घेते.
म्हणजे आपण पाणीपुरीचं पाणी करताना जो मसाला वापरतो तोच मसाला आत्ता आपण बनवून घ्यायचा आहे. म्हणजे समजा आपण पाणीपुरी केल्यानंतर बाकीचं सगळं साहित्य संपलं आणि आपलं जर पाणी उरलं असेल तर त्याच पाण्यात आपण कणिक भिजून ही पुरी करू शकतो. आहे ना मस्त आयडिया? आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन तेच पाणी मी कणकेमध्ये घालते. सगळा मसाला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे.
आता आपल्याला ह्याच्यात फार पाणी लागणार नाही आहे, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे घट्ट मळून घ्यायचं आहे.
म्हणजे आपण नेहमी पुऱ्या करतो तशीच आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. म्हणजे बऱ्याच वेळेला आपल्याला पाणीपुरी खायची अगदी तीव्र इच्छा होते, पण शेवटी ते बाहेरून सगळं आणायला पाहिजे, नाही तर घरामध्ये पसारा मांडायला पाहिजे आणि ते सगळं पाणी तयार करायला पाहिजे. असलं काहीही झंझट करावं लागत नाही. या पुरीच्या एका घासात पाणीपुरी खाल्लेल्याचं समाधान मिळतं. <laughs> आहा, काय मस्त वास यायला लागलंय. या पुऱ्या 4-5 दिवस आरामात टिकतात. ही पाणीपुरीची आयडिया तुम्हाला नक्की आवडेल, नक्की करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
चांगलं मळून घ्यायचं आपल्याला. आता हे अगदी आपल्याला फक्त 5 मिनटं झाकून ठेवायचं आहे. आता 5 मिनटं झालेली आहेत आणि अजूनही काही कलर नाही बदलायचा.
पुदिन्यामुळे रंग बदलण्याची शक्यता आहे. आता एकीकडे तेल तापायला ठेवलेलं आहे आणि आपण इकडे पुऱ्या लाटून घेऊया.
वास तर इतका सुंदर आलेला आहे. नेहमी आपण पुऱ्या लाटतो तशाच पुऱ्या लाटून घ्यायचे.
करायला सोपी, सुटसुटीत, पटकन होणारी अशी ही इंटरेस्टिंग रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल अशी मला खात्री आहे. पुऱ्या एकसारख्या होण्यासाठी एक मोठी पोळी लाटून घ्यायची आणि मग आपल्याला हव्या तशा लहान मोठ्या पुऱ्या करायच्या.
हे करून घेते. आपल्याला मोठ्या हव्या असतील तर मोठ्या करायच्या किंवा मग अगदी छोट्या छोट्या करून त्याला फोर्कनी भोकं पाडायची, न फुगवता तळल्या तरी चालतात.
अजूनही थोड्या ह्या जाड वाटतायत तर मी थोड्याशा परत त्या लाटून घेते. तेलही आता तापलेलं आहे.
सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा, त्यामुळे पुरी चांगली फुगून येते, नंतर बारीक करायचं.
अशी खमंग खुसखुशीत अशी पुरी तयार झालेली आहे, पुदिना पुरी.
आणि ही पुरी ना खाल्ल्याशिवाय कसली पुरी आहे ते ओळखत सुद्धा नाही.
गॅस जरा मोठाच ठेवायचा म्हणजे पुऱ्या चांगल्या फुगतात
आणि जास्त तेलकटही होत नाही.
अगदी पाणीपुरीच्या पुरीसारख्या पटापट टमाटम फुगतात पुऱ्या.
आणि या आपल्या पुदिना पुऱ्या तयार. अतिशय खमंग, खुसखुशीत आणि चटकदार अशा या पुऱ्या होतात. नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार.